आपल्याच गावातली लोक, काही लोक आपल्या विरोधात असते ती. का तर ह्याच्यापाशी लय पैसा आला. का पैसा असू दे माणसापाशी, पैशानं सगळं भेटतं, पण काय मोजक्या गोष्टी असते ते, आईचं प्रेम, बापाचं प्रेम, बहिणीची माया, बायकोचं प्रेम, ही फक्त मोजक्या काही गोष्टी आहेत ते पैशाने भेटत नाही. पैसा पैसा म्हणजे काय पैसा? आपल्यापाशी कुठं लागावं 5-50 लाख पैसे? हा, लोकांपाशी लय पैसे आहेत, लय पैसे म्हणजे कोटीनं कोटीनं पैसे आहेत. त्यांच्या विरोधात किती लोक असेल मला सांगा? कशामुळे लोक विरोधात जाते ती? कायच कारण नसतं त्याला. उगाच काय तर काडी करायची, कुठं तर गाडीला काय तर करायचं, कुठं ह्याच्यापाशी काय तर बोल, त्याच्यापाशी काय तर बोल. काही लोकांना सवय अशी तशी, गावातल्या म्हणा, बाहेरच्या म्हणा, जवळपास तर सगळेच गावातले तसं नसतील बरं का, पण मोजकी काही लोक असते ती. पण आपल्याला चर्चा लगेच कानावर ऐकू येते, बाबा ही तुला असं बोलतंय, ही तुला बोलतंय. का माणसाने, प्रत्येक माणसाने प्रगती केली पाहिजे. ज्यावेळेस आपल्यापाशी काय नसतं त्यावेळेस माणसाला किंमत नसते काय सुद्धा, कोण सुद्धा घेत नाही त्याला. पण पैसा आला म्हणजे किंमत तर मिळते, पण त्याच्यासोबत विरोधक पण तयार होते ती. माझं कसं आहे माहिती आहे का, मी कोणाच्या नादी लागत नाही. आपलं काम भलं, आपले लेकरं बाळं भलं, आपला परिवार भला. पण काय काय माणसाला माझं म्हणणं पटतंय की परिवाराशिवाय काय नाही. पैसे बी जाऊ द्या, हा पैशाचा पण विषय जाऊ द्या, आडी अडचण आपला परिवार आपल्यासोबत राहतो. मला काल एका मित्रापाशी गेलो होतो मी, तर त्यांच्या कानात नाही, मी तोंडात नाही ऐकू आलं की मला बाबा परिवाराशिवाय काय नाही. पैशामुळं घराघरात भांडणं व्हायला लागली ती. त्यामुळे पैसा बी लय चांगला नाही आणि असणं बी चांगली गोष्ट आहे, कारण पैशांमुळे सगळ्या, पैशानं सगळ्या मुबलक गोष्टी भेटतील आपण. पण लय पण पैसा कामाचा नाही, घराघरात फूट पडती. त्यामुळं पैशानं सगळे येतील दवाखान्यात, बाबा आपण पडलो, दडलो, मोडलो तर मित्र येतील, शेजापाजारी येतील, पण सोबत बसायला फक्त आपली फॅमिलीच राहणार आहे रात्रंदिवसा. बाकीचे येणार, बघून जाणार. काय माझ्यासोबत घडलेल्या घटना आहेत त्या मीच ह्या व्हिडिओ मार्फत सगळ्यांना सांगायचा प्रयत्न करेल. तेवढंच आपलं मोटिवेशन. सकाळ सकाळ जिमला आलो होतो, म्हणलं लय माझ्या तोंडात फिरत होते, सारखं सांगावं सांगावं सांगावं, पैशा बाबतीत, पैशाचा माज आला, असं तसं. अजून काय गोष्टी तुम्हाला सांगणार आहे मी, परत परत एक एक व्हिडिओ करेल मी. जे माझ्या डोक्यात साठले ते कोणाला तर बोलावं म्हणतोय. तर व्हिडिओ कंटिन्यू आपला असंच येत राहतील, सगळ्यांनी बघा, सपोर्ट करा.